नमस्कार मंडळी, मी शैला तुम्हा सर्वांचं आपल्या शेतातल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर हे बघा, आमचं चालू आहे खात टाकायचं, कांद्याचं बी टाकायचं आहे आज.
करायचं अजून
हा
अजून एक इकडे वाढायचा
का करायचं की बाबा,
वाढायचं तर बघा. ह्याच्यात तर दगड टाकायचं. चिक्कार दाट पडले की.
पातळ वाटायला दाट होत आहे पर
ठीक आहे,
हम्म तयार करायचं आपल्या घरी.
खाली वापरून बघ.
कुठं आले नुसतं
त्यांच्या रानात कसं
आता इकडेच पाऊसच नाही, रोडच्या पलीकडूनच पाऊस आहे.
हो, यांच्या शेतावर म्हणणार कलर करायची.
बांगला येत नाही.
कुठं बर काल
काय ते चिमटून घ्यायचं असतंय नकानं उकरून.
काल बाया ह्याच्यात खुरपीत होत्या बघ रोप केशेगावात कुठं
हे चिमटा आला असं काय घ्यायचं इथून ती गवत काढून.
कुठं
हाताने करते.
हा बा मी खुरपून फिरत होतो.
खुरप्याला काय जमलं?
तर बी सगळं इसकटून झालं आहे आता आणि थोडंसं खुरप्यानी चालू आहे रेगा ओढायचं, जेणेकरून बी मातीमध्ये एकसारखं मिक्स व्हावं आणि जास्त पाऊस आला तर बी पाण्यावर तरंगून असं एका बाजूला
तयार
अरे
जाऊन बसू नये, याच्यासाठी असं मातीने एकसारखं चालू
पैसे
टोपल्यात बसून वडा म्हणताना टोपलं रेग
आहे रेगा ओढायचं मातीमध्ये आमचं.
हा
तर हे बघा असं, आणि असं पटकन होतं आहे.
टोपल्यात बसा आणि टोपलं वडा एक.
मागच्या वर्षी लय वेळ लागला, त्याच्यामुळं म्हटलं नकोच ते
दाबून काय करायचं?
रानवनरी हाय.
व्याप करायला, आणि असं लगेच झालं बी टाकायचं पण. तर चालू आहे आमचं खुरप्यानी अशा रेगा वडायच्या, इसकटायला तर लगेच झालं. आता हे असं रेगा ओढून मिक्स होईल मातीमध्ये बी एकसारखं. उगवल्यावर नक्की दाखवून मी बियाचं मस्त असं रोप होईल चांगलं. तर चला आता पटापटा सगळं रेगा ओढून घेतो आणि मग पाणी लावायचं. आबाळ आलं आहे, आला पाऊस थोडा तरी बरं होईल,
तुम्ही लवकर आला हो सकाळी.
आता आज पाहिजे हा कॅमेरा पण
कारण दिवसेंदिवस आमच्याकडं ऊनच पडायला लागले, काय पाऊस येईनाच झाला, बरेच दिवस झालं पाऊस उघडला आणि आमची तर पिकं सुकायला लागली ती रानात,
टाकायचं म्हणून
टाकाल ते सगळे
आणि आमच्या शेतात पाण्याची पण काही सोय नाही अजून. तर चालू आहे आता बी टाकायला. इकडं आईच्या शेतातच बी टाकलं आहे आणि लगेच नाही पाऊस आला तर पाणी पण लगेच सोडणार आहे थोडंसं.
तिकडं तरी हे केलं रे गावडलेले त्याला तरी रानात
रेगा वडलेले
तिकडे
इकडे
रे
सगळं करतोय का?
आता बीज तसं वेगळीकडे
तर यांचं चालू आहे, फळी घेतली आहे त्यांनी आणि म्हणतात आता एक सारखं करतो प्लेन सफाई रेगा ओढलेल्या आम्ही खुरप्याने त्या. तर चालू आहे त्यांचं ते काम. म्हणलं करा तुमचं कसं पाहिजे तसं तुमच्या बेताने. आणि हे झालं का मग लगेच रेन पाईप टाकायची आणि पाणी घ्यायचे लावून लगेच याला. पावसाच काय अंदाज दिसेना, आभाळ भरपूर तर आले पण काय वारं सुटायला लागले, त्याच्यामुळं त्या वाऱ्याने आभाळ सगळंच चाललं आहे, आभाळ काय राहीना झाले. हे बघा दिसत असेल तुम्हाला आभाळ भरपूर आले. तर हे उरकून लगेच पाणी लावायचं आहे. चार वाजता लाईट येते रोज, मग लाईट आली का लगेच पाणी चालू करून घ्यायचं. एक पंधरा वीस मिनटं चालू केलं तर बास होऊन जातं, जास्त काय पाणी लागत नाही. खाली रान ओलंच आहे जास्त अजून. तर चालू आहे ते पायपा जोडायला आणि त्यात वारं पण सुटले आणि प्लॅस्टिकच्या पायपा आहेत त्याच्यामुळं वाऱ्याने पायपा काय सरळ राहीना झाल्या, लगेच इकडे तिकडे वाकड्या व्हायला लागल्या. आणि पाणी झालं चालू तरी लगेच चिखल होते, त्याच्यामुळं बरोबर व्यवस्थित काटक्या रोवून चालू आहे सरळ करायचं. दोन चार वेळा मी तर सरळ केल्या पण काय पायपा राहीना झाल्यात. मग एक दोन ठिकाणी बारके बारके दगडं पण ठेवले ते.
अजून एक किलोमीटर बसतं बघा.
उड उड पडायला लावतो तुला.
तर चालू आहे. आणि शेतातली कामं करताना व्यवस्थित बघूनच करत जावा, कारण साहित्य आपण कसं काम झालं का ठेवलेलं असतं गुंडाळून आणि परत ते काढतानाही चुकाटीचं अडचणीचं बघून घेत जावं. आता बघा ह्या इंचू चावला आहे ह्याला भावाला, आणि ते असं पाईपातच चावलं वाटतं ही पाईप काढतानाच असा, त्याच्यामुळं व्यवस्थित अडचणी बघून घेत जा. मध्ये उन्हाळ्यामध्ये पण मला दोन वेळा विंचू दिसले दगडं असताना, परत दगडाला हात पण लावू वाटत नव्हता, पण नाईलाजानं मी दगडं येचली. त्यामुळं शेतामध्ये कामं करताना एकदम सावध आणि बघूनच कामं करत जावा. काम थोडं कमी झालं तरी चालेल, पण व्यवस्थित हळूच कामं करत जावा. स्वतःची काळजी घेत जावा, कारण खूप अवघड आहे शेतामध्ये काम करणं पण.
तर हे बघा पाठीमागं कांद्याचं बी लावलंय आत्ताच. हे बघा, आणि पाणी चालू केले, बारीक पाणी चालू आहे. लाईट काय आलेली नाही, चार वाजता लाईट येते. चार वाजले तरी पण आज काय लाईट आलेली नाही. तर तळ्याचं पाणी सोडले, बारीक ऊन पडले, किती छान वाटायला एकदम झिम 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 बारीक पाणी येले. तर एवढं बी टाकलंय आणि ऊन पडले, पाऊस काय आलेला नाही. येईल म्हटलं आबाळाचं गच्च, पण आला नाही पाऊस. पाऊस काय आलेला नाही. पावसाचं काय वातावरण वेगळं दिसायला लागले, दिवसेंदिवस ऊनच पडायला लागले.
करावा
काठी आणायला शिकलं हे नाही, इकडं मोठं झालंय तर
पडलं की धपका द्या आता एक मागलं.
एवढ्यातच आहे, पलीकडे लय नाही.
हम्म इथे एवढंच आहे.
हा एवढ्या ह्यात आहे. अजून उद्या खुरपायचं एक दिवस म्हणजे बस.
दोन तीन दिवस लागते.
सगळं खुरपिणार
हम्म कडक पडतो तिथं मग.
मग सगळाच खुरपाचा काय?
हम्म सगळा खुरपा उडीत पुन्हा खुरपावं लागेल अजून.
होय होय.
मोठं मोठं करावं.
हम्म
हम्म.
काय फवारायचं आहे तिकडे?
हम्म.
किती दिवस झालं पहिलं पेरून?
ओल पाहिजे त्या.
महिना झाला.
पहिले फवारलं का पहिल्यांदा?
हे आता डायरेक्ट त्याला ओल जरा पाहिजे.
होय,
हम्म मन थांबला दादानं फवारलं मागं धरून.
झालं का टाकायचं?
झालं की टाकायचं.
कसं टाकलं इसकटून?
इसकटूनच टाकलं गेल्या वर्षी लय या बाबा.
तुमचीच पद्धत अवलंब केलेला आहे.
हं?
तुमचीच पद्धत अवलंबन केली आहे.
<laughs> तुमच्यासारखंच टाकलं, इसकटूनच टाकलं.
होय. हं.
नाहीतर मग असं टाकावं, असं टाकावं.
मग काय तरी ते रेगोडाची टाकायचे. गेल्या वर्षी तीन दिवस गेले, मानपाट लागली दुखायला. ती लेकरं खात नाही,
भाजी लय भारी.
हम्म.
काय करू.
लेकरावर तर लय छान असते.
काय झाले झालं आता हे कसं खिशात राहिले की उगाच कोणाने सकाळी चहा प्याला की ध्यान राहत नाही.
खाल्लंच म्हणायचं पान उद्या एकादशीच.
हां, मग आता हे दोन राहिले ते जेवल्यावर खाल्लं खाल्लं ना तर दोन असले का मग लय तेवढं जेवत नाही. तरी आज घेतलं ना पाचशे तरी कालचीचा
गार लागल का?
वार सुटलंय गार.
माणूस खायला नसल्यावर मला एकट्याला संपत नाही.
तर आमचा असला होय.
मग काय होतं त्याला, आपण आपलं शेत आहे, आपल्या शेतात काम करायचं त्याला.
खुरपायला. हम्म.
केव्हा जायचं बागेशी?
हां, आता तुम्हाला काय जोर यायला की बागेशी घेऊन जायचं.
हं. हं.
लय मटण खावटाले.
मग आपल्या टाकाडच घरी आणून करायचं नाही. हम्म.
क्वांटिटी.
तर आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. परत भेटू अशाच नवीन एका छान व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. नवीन असेल तर चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
लागला
साडेसहा वाजले का?
मग
साडेसहाला बाया सुटले.
उडीद महाग आहे का मूग महाग आहे?
मग.
मूग महाग आहे.
बाहेरच्या बाहेर येते का?